काल हडपसरमध्ये, म्हणजे हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीतच वानवडी पोलीस स्टेशनचे PI API Vedantji Gaikwad यांच्यावर खुनी हल्ला झाला. ते एक भांडण सोडवण्यासाठी, म्हणजे ड्युटीवर नसताना सुद्धा त्यांचं सामाजिक नाही का जे काही भान ते योग्य होतं, ते ते भांडण सोडवण्यासाठी रस्त्यावर थांबले. तिथल्या आरोपींनी त्यांच्यावर खुनी प्राणघातक हल्ला केला. हा काही एकच नाही का इन्सिडेंट नाही, या घटना सातत्याने घडतायत. मुळातच गायकवाडची वाचले ही ईश्वराची कृपा आहे, पण दुर्दैवाने शहरामध्ये या वर्षामध्ये 3,500 ते 4,000 कोटीचं ड्रग्ज सापडलं. या शहरामध्ये पोर्शे प्रकरण घडलं, म्हणजे आरोपींचे रक्ताचे नमुने बदलण्यापासून कायदा सुव्यवस्था धाब्यावर ठेवण्याचं काम हे आता अलीकडच्या काळात वाढतंय. राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरले आहेत. आताची एकनाथजी शिंदे, अजितदादांची आणि देवेंद्र फडणवीस यांची युती ही राज्याला आणि पुण्यासाठी मारक आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळे गुन्हेगारीकरण जर थांबवायचं असेल तर या गृहमंत्र्यांचा ताबडतोब राजीनामा घेण्यात यावा आणि राज्यपालांनी राष्ट्रपती राजवट लावून हे सरकार बरखास्त करावं, हीच आमची मागणी राहील.